मराठा आरक्षणाच्या लढाईत एक नवीन असं वळण आपल्याला या काळात पाहायला मिळत आहे, कारण की महाराष्ट्र सरकारनं अलीकडंच हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी शासन निर्णय म्हणजे GR एक जारी केलेला होता. त्यामुळे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळवून ओबीसीमध्ये आरक्षणाचा लाभ घेण्याची एक मोठी संधी देखील उपलब्ध यामुळे झालेली होती. मात्र या निर्णयाला ओबीसी नेते आणि इतरांकडून आव्हान मिळण्याची शक्यता लक्षात घेऊन मराठा समाजाच्या वतीनं न्यायालयात म्हणजेच high court आणि supreme court या दोन्ही न्यायालयांमध्ये कॅवेट दाखल करण्यात आलेला आहे. विशेषतः मराठा आंदोलक manoj jarange patil यांचे निकटवर्ती असलेले आणि मराठा आंदोलनात कायमच त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असलेले Gangadhar Kalkute यांनी supreme court आणि मुंबई उच्च न्यायालयात एक कॅव्हेट दाखल केलेला आहे. मराठा समाजाची बाजू ऐकून घेतल्याशिवाय या GRला स्थगिती देऊ नये किंवा तो रद्द करू नये अशी मागणी या कॅव्हेटमध्ये करण्यात आलेली आहे. कॅव्हेटचा अर्थच हा होतो की आमची बाजू यामध्ये ऐकून घ्यावी. यामुळे आता न्यायालय काय निर्णय घेते याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. ही घडामोड मराठा आरक्षणाच्या संघर्षाला एक नवा आयाम देखील देत असून सामाजिक आणि राजकीय स्तरावर मोठ्या चर्चेचा हा विषय ठरत आहे. हा विषय जो आहे तो मराठा व्हर्सेस ओबीसी असा होऊ नये हीच राजकारण्यांची आणि समाजाची भावना आहे. मराठा आरक्षणाची मागणी महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. 2018मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं होतं, मात्र ते न्यायालयात टिकलं नाही. सुप्रीम कोर्टाने देखील 2021मध्ये हे आरक्षण रद्द केलं, कारण मराठा समाज हा मागास असल्याचा पुरावा यामध्ये उपलब्ध नव्हता किंवा तो अपुरा होता. त्यानंतर manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलनानं जोर धरला. त्यांची मुख्य मागणी होती की मराठा आणि कुणबी हे एकच असून ओबीसीतून महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण द्यावं. यासाठी हैदराबाद गॅझेटचा आधार देखील आत्ता घेण्यात आला. या GRला ओबीसी नेते आणि इतरांकडून न्यायालयात आव्हान मिळण्याची शक्यता आहे. त्याबाबतचं एक वक्तव्य देखील मंत्री छगन भुजबळ आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. गुणरत्न सदावर्ते आणि इतर काही व्यक्ती याचिका दाखल करू शकतात असा देखील अंदाज वर्तवला जात आहे. यामुळे मराठा समाजानं पूर्व सावधानी म्हणून किंवा त्या अगोदरच म्हणून कॅवेट हे दाखल केलेलं आहे. Gangadhar Kalkute यांनी supreme court आणि उच्च न्यायालयात हे दोन्ही ठिकाणी कॅवेट दाखल केलेलं आहे. ही एक खबरदारी आहे. हे कॅवेट 5 पानांचं असून वकील मोरे यांच्या सल्ल्याने हे तयार करण्यात आलेलं आहे. कॅवेटमध्ये मागणी आहे की मराठा समाजाची आणि राज्य सरकारची बाजू ऐकून घेतल्याशिवाय हा जो काही गॅझेटियरचा हैदराबाद गॅझेट आहे आणि त्या गॅझेटियरच्या आधारे जो GR आहे त्याला स्थगिती किंवा रद्द करण्याचा आदेश देऊ नये. काही असमाधानी मराठा आणि मुंबईतील एका NGOने ही याचिका दाखल केल्याचं कळल्यानंतर हे पाऊल एक खबरदारी म्हणून उचलण्यात आलेलं आहे, असं Gangadhar Kalkute यांनी देखील प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं आहे. त्यामुळेच याशिवाय सांगलीचे प्रशांत भोसले आणि पुण्याचे गणेश मस्के पाटील यांनी देखील मुंबई उच्च न्यायालयात एक कॅव्हेट दाखल केला आहे असं म्हटलं जात आहे. हे दोघेही मराठा सेवक समितीशी संबंधित आहेत असंही म्हटलं जातं आणि मराठा आरक्षणाचा अभ्यास करणारे एक तज्ज्ञ देखील असल्याचं म्हटलं जात आहे. वकील अतुल पाटील यांच्या माध्यमातून हे कॅव्हेट त्यांनी दाखल करण्यात आलेलं आहे किंवा केलेलं आहे. यामागचा उद्देश हा एकच आहे की न्यायालयाने कुठल्याही प्रकारे एकतर्फी निर्णय घेऊ नये, मराठा समाजाला निष्पक्ष अशा सुनावणी मिळावी किंवा त्यामध्ये करण्यात यावी. ही कॅव्हेट दाखल होणे हे दर्शवतंय की मराठा आरक्षणाची लढाई ही आता इथेच थांबलेली नाही, तर यापुढेही सुरूच राहील. आता न्यायालयात पोहोचलेली आहे. ओबीसी नेत्यांनी हैदराबाद गॅझेट लागू होताच आक्रमक भूमिका देखील घेतली आहे. बंजारा समाजानेही स्वतःच्या मागण्या पुढे केलेल्या आहेत. जर GR न्यायालयात टिकला नाही तर मराठा आंदोलन पुन्हा उफाळून येऊ शकतं आणि ते सरकारला परवडण्यासारखं नाही, म्हणजेच फडणवीस आणि भाजपला परवडण्यासारखं नाही. दुसरीकडे जर तो वैध ठरला तर 1.5 कोटी मराठ्यांना याचा फायदा होऊ शकतो. विशेषतः मराठवाड्यातील मराठा समाजाला याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल असा दावा देखील जरांगे पाटील यांनी केलेला आहे, त्यांच्या वकिलांनी तो केलेला आहे. या प्रकरणात राज्य सरकारची भूमिका ही महत्त्वाची आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी GR टिकवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. मात्र GRमध्ये 1921, 1931चा गॅझेटचा वापर करून फसवणूक झाल्याचा आरोप होत असल्यानं सरकारला या माध्यमातून स्पष्टीकरण देखील द्यावं लागलं आहे. न्यायालयाने यापूर्वी मराठा आरक्षण रद्द केले असल्याने यावेळी पुरावा आणि कायदेशीर आधार मजबूत असणं देखील गरजेचं होतं आणि ते सरकारकडून केलं गेलं. मराठा आरक्षणाचा मुद्दा केवळ सामाजिक न्यायाचाच नाही आहे तर राजकीयदृष्ट्या देखील संवेदनशील आहे. महाराष्ट्रात मराठा समाजाची लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणावरती आहे, बहुतांशी ती सगळ्याच समाजापेक्षा मोठी आहे आणि त्यामुळे हे आरक्षण निवडणुकांवरती परिणाम करू शकतं असं ओबीसी समाजाची भावना आहे. ओबीसी आणि मराठा यांच्यातील संघर्ष हा यामुळे वाढलेला आपल्याला पाहायला मिळतं, तर सामाजिक सलोखा देखील धोक्यात येऊ शकतो. सरकारनं सर्व समाजांना विश्वासात घेऊन निर्णय घेणं आवश्यक आहे आणि ते त्यांनी केलंही देखील. कॅवेट दाखल होणे हे दर्शवतंय की मराठा समाज आता न्यायालयीन लढाईसाठी एक प्रकारे सज्ज आहे आणि हा संघर्ष लांबण्याची शक्यता आहे.
याबाबत हैदराबाद गॅझेटबाबत GRवरून सुरू झालेली ही घडामोड मराठा आरक्षणाच्या इतिहासात एक महत्त्वाची घटना देखील आहे. Gangadhar Kalkute आणि इतरांनी दाखल केलेले कॅव्हेट हे मराठा समाजाच्या एक सावधानतेचं प्रतीक आहे आणि ती सावधानता देखील महत्त्वाची तेवढीच गरजेची आहे. आता न्यायालय काय निर्णय घेतं हे देखील पाहणं तेवढंच उत्सुकतेचं आणि गरजेचं असणार आहे. मात्र आरक्षणाची ही लढाई ही केवळ कागदोपत्री नसून सामाजिक समानतेची देखील आहे. सरकार आणि न्यायालयाने यात निष्पक्षता राखली तरच महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाला आणि हे आरक्षण मिळू शकतं आणि सामाजिक शांतता कायम राहील. अन्यथा नव्या आंदोलनाची सुरुवात होऊ शकते आणि या आंदोलन जर मराठा आंदोलन हे सुरू झालं तर हे एकूणच महायुतीला आणि भाजपला परवडणारं नाही आणि एकूणच महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीला आणि त्यांच्या जी काही कृती आहे त्या कृतीला हे शोभणारं नसणार आहे. त्यामुळे ते देखील तोंडावर पडतील असं देखील म्हटलं जात आहे आणि तसं जाणकारांचं म्हणणं आहे. एकूणच सरकार देखील या GR टिकवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. एकूणच खबरदारी म्हणून मराठा समाजाच्या वतीनं गंगाधरजी काळकुटे यांनी manoj jarange patil यांच्या कानावरती ही सगळी बाब घातली आणि त्यानंतर हे high court आणि supreme court या दोन्हींकडे कॅव्हेट दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता मराठा समाजाची आणि सरकारची बाजू समजावून घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारे न्यायालय हे एकतर्फी निर्णय देणार नाही आणि त्यामुळे काहीसा या कॅव्हेटमुळे दिलासा देखील मराठा समाजाला मिळालेला आहे. परंतु ही लढाई इथेच थांबणार नाही तर ती पुढे जाईल आणि एकूणच या GRमुळे आता मराठवाड्यातील जे मराठा आहेत त्यांना कुणबी सर्टिफिकेट्स हे आवश्यकच मिळणार आहेत आणि त्यासाठीची हा GR महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण के पाटील आणि त्यांच्या त्या समितीतील सदस्यांनी हा एकमुखी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या जे काही आहे त्यांना अनुसरून किंवा त्यांच्या परवानगीनेच हा GR काढलेला होता. त्यामुळे या GRला खूप महत्त्व आहे. एकूणच OBC समाजात यामुळे अशांतता आहे. विशेष करून मंत्री छगन भुजबळ हे अशांत आहेत, त्यांना याबद्दल काही शंका आहेत आणि त्या शंका आम्ही सोडवू असं मुख्यमंत्री म्हणतायत, सांगतायत. मात्र छगन भुजबळ मात्र शांत व्हायला तयार नाहीत आणि ते न्यायालयाची भाषा बोलत आहेत. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.